मीडिया लाईव्हच्या बातमीचा इफेक्ट. साक्री स्टेट बैंकेने लाडक्या बहिणींच्या केवायसीचे फॉर्म घेण्यासाठी अखेर खिडकी उघडण्यात आली. सर्वसामान्य व नोकरदार ग्राहकांसाठी मेन गेट खुले झाले. लाडक्या बहिणींनी खिडकीजवळ नंबर लावत आपापले केवायसी फॉर्म जमा करताना दिसून आले. खिडकीतून फॉर्म घेण्यास सुरू केले, मात्र काउंटर एकच असल्याने लाडक्या बहिणीच्या लांबच लांब रांगा दिसून आल्या. साक्री स्टेट बैंकेने लवकरच दुसऱ्या टेबलाची सुविधा उपलब्ध करून द्यावी व लाडक्या बहिणींना होणारा त्रास कमी करावा. आजपासून स्टेट बँकेशेजारी खिडकीतून केवायसीचे फॉर्म घेण्यासाठी सुरुवात करण्यात आली असून केवायसीचे फॉर्म घेण्यासाठी व्हीलचेअरवर बसलेला लाडका भाऊ असंख्य लाडक्या बहिणींना अखंड सेवा देताना दिसून येत आहे. न्यू इंग्लिश स्कूलमधील शिक्षक प्रसाद देसले यांचे मोठे बंधू आबासाहेब देसले हे साक्री स्टेट बँकेत कार्यरत आहेत. सकाळी साडेनऊ वाजेपासून व्हीलचेअरवर आपली कर्तव्यदक्ष जबाबदारी पार पाडत आहे. पहाटे सहा वाजेपासून लाडक्या बहिणी केवायसीचे फॉर्म जमा करण्यासाठी साक्री स्टेट बँकेबाहेर गर्दी करत होते. महिला भगिनींसाठी खिडकीतून फॉर्म घेण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी ही बातमी मीडिया लाईव्हने दाखवताच स्टेट बँकेचे मॅनेजर यांनी तात्काळ दखल घेत आजपासून खिडकीतून फॉर्म घ्यायची सुविधा उपलब्ध करून दिल्याने लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणीच्या खात्यांवर पैसे टाकले जरी असले, मात्र स्थानिक पातळीवर पैसे काढण्यासाठी केवायसीचे फॉर्म आधार लिंकसह अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. साक्री स्टेट बँकेने आजपासून खिडकीतून फॉर्म घेण्यास सुरू केल्याने लाडक्या बहिणींसह सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा मिळालाय. झोपलेल्या यंत्रणेला जागं करण्याचे काम मीडिया लाईव्ह न्यूज नेहमी करत असते. मीडिया लाईव्हसाठी रफिक शेख, साक्री, धुळे.